नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक संघाची राज्य व राष्ट्रीय कार्यकारिणी नुकतीच गोंदवले येथे प्राथमिक शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात तात्या यांनी जाहीर केली. प्राथमिक शिक्षक संघाच्या पदाधिकारी निवडीमध्ये यावेळी मोठा बदल करण्यात आला, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरून आपल्या वक्तृत्व शैलीने व कार्यपद्धतीने राज्यातील महिलांचा गट कायम ठेवणाऱ्या डॉक्टर स्वाती शिंदे - पवार यांना प्राथमिक शिक्षक संघाने पुनश्च राज्याध्यक्ष पद देऊन कामाची मोठी संधी दिली आहे. त्यांच्या कार्यशैलीची व स्त्री प्रश्नांच्या सोडवणुकीची दखल यावेळी घेण्यात आली. संघटनेच्या राज्याध्यक्षपदी निवड झाल्यापासून स्त्रियांचे संघटन वाढवणे, स्त्रियांचे प्रश्न सोडवणे, अधिवेशनातील स्त्रियांचा टक्का वाढवणे, शिक्षकांच्या प्रश्नांची उकल करणे यासाठी त्या प्रयत्नशील राहिल्या. संघटनेने दिलेल्या संधीचे कामाच्या स्वरूपातून सोने करण्याची भावना यावेळी त्यांनी बोलून दाखवली. प्राथमिक शिक्षक संघाचे नेते संभाजी तात्या थोरात व संघटनेतील सर्व पदाधिकारी व शिक्षक वर्ग यांच्याप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. Bureau report, 7 Star News.